नमस्कार, मी श्री म्हात्रे सर, संचालक, म्हात्रे क्लासेस, पेझारी, अलिबाग. विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे की महाराष्ट्रामध्ये M.B.B.S च्या सीट्समध्ये वाढ झालेली आहे. जवळपास 250 सीट वाढलेले आहेत. तर या सीट कधी येतील? तर राऊंड 2 किंवा राऊंड 3मध्ये येऊ शकतात आणि त्यामुळे सर्व मुलांचा फायदा होऊ शकतो. कट ऑफ थोडासा खाली येऊ शकतो. अजून महाराष्ट्र स्टेटचा M.B.B.S B.D.S चा सेकंड राऊंडचं शेड्यूल अजून जाहीर झालेलं नाही. म्हणजे सेकंड राऊंडमध्ये किंवा थर्ड राऊंडमध्ये या सीट्स येऊ शकतात. तर या वाढलेल्या सीट आहेत, तर काही कॉलेज नवीन आलेले आहेत आणि काही जुन्या कॉलेजमध्ये सीट्स वाढवलेले आहेत. आता या सीट कशा वाढल्यात ते आता आपण बघूया. आता पहिलं कॉलेज आहे ESIC medical college, Andheri. म्हणजे अंधेरीमध्ये हे नवीन गव्हर्मेंट कॉलेज येत आहे. याच्या सीट्स आहेत 50 सीट्स, पण कॉलेज गव्हर्मेंट असल्यामुळे 15% MCCकडनं भरल्या जाणार आहेत आणि 85% महाराष्ट्र स्टेट कोटामधनं भरल्या जाणार आहेत. मग हे कॉलेज कधी येऊ शकतं? तर सेकंड राऊंडला किंवा थर्ड राऊंडमध्ये ॲड होऊ शकतं. आणि म्हणून प्रेफरन्स लिस्ट बनवताना ती नीट बनवता आली पाहिजे. ही कॉलेज योग्य वेळेला ॲड करता आली पाहिजे. आता दुसरं कॉलेज आहे श्री रामचंद्रा institute of medical science, Sambhajinagar. आता खरं हे गेल्या वर्षी आलेलं कॉलेज आहे, पण गेल्या वर्षीच्या सीट होत्या 50. बघा, 2024-25ला सीट्स होत्या किती? 50. पण आता 25-26मध्ये, म्हणजे आत्ता 100 सीट्स वाढलेले आहेत. या कॉलेजच्या टोटल 150 सीट झालेले आहेत. 50 सीट या गेल्या वर्षी होत्या आणि एक्स्ट्रा आता 100 वाढवलेले आहेत. तर या सीट आपल्याला सेकंड राऊंड किंवा थर्ड राऊंडमध्ये आपल्याला त्या ॲड करता येतील. आता पुढचं कॉलेज आहे RJS, म्हणजे राष्ट्रसंत जनार्दन स्वामी फाउंडेशन, म्हणजेच RJS, Shrimati Sakhubai Narayanrao Katkade, Kokamthan, Kopargaon, Ahilyanagar. म्हणजे हे अहिल्यानगरमध्ये एक नवीन कॉलेज येत आहे आणि याच्यामध्ये सीट कपॅसिटी आहे 100 सीट. आणि हेही सुद्धा कधी येणार आहे? तर सेकंड राऊंड किंवा थर्ड राऊंडमध्ये हे ॲड होऊ शकतं. मग विद्यार्थ्यांनी या सगळ्या गोष्टींचा विचार करून बरोबर प्रेफरन्स लिस्टमध्ये या कॉलेजचा वापर करता आला पाहिजे. मग टोटल सीट किती वाढलेले आहेत? जवळपास 250 M.B.B.S च्या सीट्स वाढलेल्या आहेत. मग या सीट कधी येणार आहेत? तर राऊंड 2 किंवा राऊंड 3मध्ये येऊ शकतात. विद्यार्थ्यांनी या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आपण इथे थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? चांगला वाटला असेल, आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. काही डाऊट असेल, काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करा. आपण इथे थांबू. आपण पुन्हा भेटू असाच एक व्हिडिओ घेऊन.